पाठीशी उभी राहा याच बरकत दे. ही लेकरं आलेत मुंबईवरनं तुझी से- सेवा करण्यासाठी, तर तू त्यांच्याकडनं अं, वर्षानुवर्ष सेवा करून घे आणि त्यांच्या पाठीशी उभी राहा. जे- त्यांच्या आई वडील जिकडे तिकडे रानावनात जिकडे तिकडे जातील तर त्या आपल्या त्यांच्या पाठीशी उभी राहा आणि हा सालाबाद परमत तुझ्या पूजा केलेली आहे ते मान्य मान्य करून घे आणि सर्वांना सुखाची सांभाळ.
आम्ही पूजा केलेली आहे तुझी. आम्ही पूजा केली, पूजा पूजा केली. सांभाळ.
अरे अरे अरे. आता हा दिनेश राणे यांनी आपला सालाबाद प्रमाणे तुझ्या पा पायाशी येऊन आपला सालाबाद प्रमाणे नारळ ठेवलेला आहे.
थांबा थांबा.
मुला मासा संसार धंद्यात जिकडं तिकडं असतील शेर वस्तीत त्यांच्या पाठीशी उभी राहून हा त्यांनी आपले येऊन इथं जी सेवा केली ते मान्य करून घे. काय चल चुका माफी कर आणि सर्वांना सुखाची सांभाळ असा अर्ज करतो. आज
हम्म.
जय होली. ते आपले मान्य करून घे. हा सालाबाद परमाचा नारळ देत आहे तो मान्य करून काय चल चुका झाली माफी कर, सर्वांना सुखाची सांभाळ. आणि हा नारळचे नारळ तुझा आपला मान्य करून घे आणि त्यांच्या पाठीशी मुला बाला संसार जिकडे तिकडे हा त्यांना याच बरकत दे आणि त्यांच्या मनातली मनोकामना पूर्ण कर असा अर्ज करतो.
म्हणजे असं सुखाचे सा हां
अर्जात मान दे शब्दास कांदे. अरे अरे अरे. तुमचं ना बंड्या,
हां नाही
जे बंड्या बोलाडे हा तुझ्या पायाशी येऊन तुझी सेवा पूजा केलेली आहे, सगळा तुझी सेवा केलेली आहे, मान्य करून दे. काय चल चुक माफी कर. त्यांच्या मुलाबाला संसार धंद्यात जिकडं तिकडं इकडं आई एकटी असते ते तिकडं त्यांचे भाव बिन भाव बिन असं तिकडं त्यांना सांभाळ याच बरकत दे.
आता ना आपण सुखाचे सांभाळ.
त्यांचे लाईनीला त्यांना सगळ्या त्यांची मनोकामना पूर्ण कर आणि आज सालेबाद प्रमाणे सेवा पूर्ण केलेली आहे ते मान्य करून दे. काय चल माफी कर.
नारळ नारळ दिलेलं मान कर मान.
सर्वांना सुखाचे मला. अरे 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 महादेव.
तिकडे पोरं आहेत
हा
तिकडे पोरं आहेत ना, त्यांच्याविषयी पण एक आहे ठेवलेला
हां
हा तो पण नंतर नंतर तुमचा सालाबादाचा ना.
सुखाचे भाव. हा चला.
हां
हा हा
आणि अं, हितेश पवार म्हणून बघा त्यांच्या दरवर्षी.
तुमचा सालाबादाचा जे जय होलीबाई महाराजने हा इतिहास पवारांनी हा आपला तुझ्या पायाशी त्यांची आई आलेली आहे, त्यांची एक मुलगी आलेली आहे, तर त्या त्यां तुला हा आठवणी सालाबाद प्रमाणे नारळ ठेवलेला आहे तो मान्य करून घे.
हां ते मग नंतर आठव करा. हां बरं. हां
ती तिकडे शेत शे परदेशात जिकडे तिकडे असतात तर गाडी घोड्यात ना त्यांच्या पाठीशी उभी राहून हा आपला त्यांचा सालाबाद प्रमाणे नारळ आलाय तो मान्य करून दे.
इथं आलो तुझ्या पायाशी
काय चाल चूक झाली मा माफी कर आणि त्यांना सर्वांना सुखाचे सांभाळ असा अर्ज करतोय.
सुखाचे सांभाळ.
अर्ध
हो
जे होलीबाई महाराजने सुरेश बोलाडीने साधा बा सालाबाद परमान तुझ्या पायाशी सेवा करून हा पूजा करून तुझे ना सालाबाद परमाचा नारळ ठेवलेला आहे. त्यांच्या मुला मला संसार धंद्यात जिकडं तिकडं हा त्यांच्या आता आणि प्रसादीला पेढे ठेवली ना दोघांनी त्यांची आपली मनोकामना पूर्ण कर.
हो.
जिकडं तिकडं रानावना शेतात जिथं आई वडील बा आता बाबा एकटेच इथं असतात त्यांच्या पाठीशी उभी राहून त्यांच्या मुलाबाळांची सुखाची सांभाळ आणि गाडी घोड्याने जिकडे जातात याच बरकत दे आणि त्यांचा आपला सर्वांना सुखाची सांभाळ असा अर्ज करतो.
त्यांच्या मुलाबाळांना सुखाचे सांभाळ तो त्यांच्या पाठीशी
अर्धाच मान दे शब्दात. आणखीन एक नारळ सेपरेट नाही ना, एकच आहे ना. हा हा खाली खाली हा.
हां आता पद्या पद्या अर्धी आपल्या
जय होलीबाई महाराजने हा प्रदीप जाधव त्यांनी आपला सालाबाद प्रमाण तुझ्या पा पायाशी येऊन पूजा करून जे यथाशक्ती परत तुझी हा हो.
कामं पण केला आणि त्याने कारण
आणि त्यांचा म्हणण्याचा म- असा उद्देश आहे की त्यांचा मुलगा बारावीला चांगल्या मार्काने पास होऊ दे, असा त्यांच्या पाठीशी उभी राहून जे जिक- रानावनात जिकडे तिकडे जाऊन या- या- कष्ट करतात त्यांना आपला याच बरकत दे. त्यांनी तुमच्या पायाशी येऊन पूजा केलेली आहे. सर्वांना सुखाची सांभाळ असा अर्ज करतोय. अर्जच मानदे शब्द अरे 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 तुझ्या पायाशी नारळ ठेवलेला आणि तो बारका बावा त्याचे वडील तिकडं मुंबई सुरतला असतात आणि बारका बावा तुझी सेवा करतो आणि त्याचा दादा आलेला नाही पण तो येईल आज ना उद्या येतो.
नारायण शिरा.
असा जसा तुझी त्या तुझी भरपूर सेवा केलेली आहे त्याच्या दा- संदीप दादाच्या मुलग्याने मोठ्याने त्यांच्या मुलाबाला संसार धंद्यात आणि याच बरकत देऊन जिकडं तिकडं असतील त्यांच्या पाठीची उभं याच बरकत दे आणि सर्वांना सुखाची सांभाळ असा अर्ज करतोय.
सुखाची सांभाळ.
अर्ज मानदे शब्द. हा जय होली बाय महाराजनी.
हां,
हा बालकृष्ण कदमानी सालाबाद प्रमाणे तुझी पायाशी पेढे ठेवले नाहीत, नारळ हात भेटीचा ठेवलेला आणि ते त्यांची मुलं बालं त्यांनी रानावनात जिकडे तिकडे जातात, पेढे ठेवले नाही मान्य करून घे. आणि जिकडं रानावनात जिकडे तिकडे जाऊन काय
सुरतला कामधंद्यावरती तिकडे
त्यांच्या
त्यांची काय मनोकामना
जाता येतात.
सुरतला म मुलं आहेत, सुरतला आहे सांगा, सुरतला आहे.
असतील हा हा आणि त्यांची मुलं सुरतला जिकडे तिकडे त्यांनी आपल्या पाठीशी उभी राहून हा सालाबाद प्रमाणे येऊन पूजा करता सालाबाद पण ते मान्य करून घे.
हो,
काय चल चुक चालीस माफी कर आणि सुखाशी सांभाळ असा अर्ज करतो. अर्जामध्ये सर्वांना सुखाची अशी येऊन सेवा केलेली आहे वारंवार ते असतातच आणि ते त्यांच्या पाठीची मुला बाला सर्व जिकडं सर पेढे पेढे ठेवले, प्रसिद्ध नारळ ठेवले, मान्य करून घे. जिकडं तिकडं ते इकडं एकटं असतात, मुला तिकडं शेरवस येतात, मुली तिकडं तिकडं आत त्या प्रत्येकाच्या गावात त्यांना सुखाची सांभाळ आणि हा नारळचे नारळ मान्य करून दे. प्रसाद पिंड ते असं सुखाचा अर्ज करतोय. अर्जामध्ये तुझी अशी पाया सेवा करून हा नारळ ठेवा भेटीचा ठेवला हात भेटीचा तो मान्य करून काय काल चल तुका झाली माफी कर. आणि जिकडे तिकडं असेल शेरवसीत असे हा ते जातात त्यांच्या पाठीची या- याच बरकत दे. त्यांचे वडील तिकडे असतात, सर्वांना सुखाची सांभाळ असा अर्ज करतो. अर्ज मानते शब्द कांदे. अरे
त्या बाबू गुरवचा घ्या, बाबू गुरवचा.
अरे हो, बाबरे प्र प्रसाला पेड ठेवलं ना.
हा बाबू गुरवचा
हा वर्षी येऊन तुझ्या पायाशी नारळ ठेवलेला मान्य करून घे. काय चल प्रसादीला पेढा आहेत आणि नारळ आहे आणि वरती सव्वा दहा रुपये आहे ते आपले ते ते सालाभर पण ते जे असतात त्यांच्या मुलाबाला संसार धंद्यात तिकडं तिकडं याच बरकत देऊन त्यांची काय जे मनातली कामना असतील ती पूर्ण कर आणि सर्वांना सुखाची संभाळ असा अर्ज करतो. अर्जच मानते शब्द.
बंटी गाणेकर, बंटी गाणेकर, बंटी आंबेकरांचं घ्या.
खालनाच घ्या.
बंटीचं घ्या,
बंटी बंटी बाबा आणला नारळ आहे ना.
हा ठेवलं.
जय होली बाय महाराजनी. हा व म, ब- पायाशी नारळ ठेवलेला तो मान्य करून घे. काय चल चूक झाली असेल जिकडं तिकडं माणसं असतात, कुठं नोकरी धंद्याला असतात तो पण हाय, त्यांची मुलं बालं सर्वांना समाज जिकडं तिकडे जातील काय असेल त्यांना सुखाची समाज त्यांना याच बरकत देऊन त्यांच्या पाठीची उभी राहा आणि असा अर्ज करतोय.
त्यांचा वडील त्यांना पण सुखा.
अर्जच मानते शब्दास कांदे. अरे अरे अरे
आता आंबा
जय होली बाय महाराजनी हा शंकर आंबकर सालाबाद प्रमाणे तुझ्या पायाशी नारळ ठेवलेला आहे. ते तर आता ते पॅरेल जाऊन त्यांचे आबा घेतले त्यांना तर त्यांना आणखीन चांगला बरं वाटू दे असा अं, त्यां- त्यांची इच्छा आहे. तर त्यांची इच्छा आहे तिथं तिथपर्यंत यायची आहे तर ते तिला त्यांना चांगलं बरं कर आणि त्यांच्या मुलाबाला संसार धंद्यात जिकडे तिकडे असेल त्यांना याच बरकत देऊन त्यांना सुखाची ठेव असा अर्ज करतोय. अर्धास मान दे शब्दास कांदे. अरे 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 हो हाय हाय आता आली होती बघितली मी.
संख्या झालं ना
हा, तोच नारळ आहे. पायाशी नारळ ठेवलं ते काय चल चौक असं माफी कर सर्वांना. जिकडं तिकडं काय रानावनात जिकडं तिकडं फिरतील तो तिकडं तिकडं गा- रोजगार धंद्याला आहे त्याला यश बरकत देऊन त्यांच्या पाठीशी उभं राहून मुलं बाला त्यांना सुखाची सांभाळ असा अर्ज करतो. अर्जास मानदे शब्दास कांदे. अरे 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 अरे
कोण आला का बघा इतक्या
आता आता नवसाला बोला नवसाला.
नवस कोणाचा आहे ते बोला.
कोण कोण आलं होतं? हाय हाय.
आहे ना?
आता नारेल झाले की ते पुरे सर्वांचे बरोबर त्या हिशोबाने.
ऐका विचारा आधी ते आले ती बघा सांगितलं नवस होता तर हा तुमचा आपला पेढा आणून त्यांनी आपली अं, नारळ अं, बोलले होते तर त्यांची मनातली इच्छा पूर्ण होऊ दे असं बोलले होते. तर इच्छा पूर्ण झाली. आता तो आणखीन दुसरी इच्छा आहे एक दोन आहे ते त्यांची आपली इच्छा पूर्ण कर आणि तुला असेच पुढच्या वर्षी सालाबद्दल पेढा आणि नारळ एक्स्ट्रा देईल. आ, आणि नव नवसाचा असा अर्ज करतोय. अर्धास मानदे शब्दास कांदे शरण आला. अरे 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 एडी वाकडी ती आपली अं, काय त्याच्यात चल चोक झाले असेल कुठं लाकडू फाकडू काय आणताना तर हा आपल्या बालगोपाला अशी तुझी सेवा करून घे ना त्यांना याच बरकत दे त्यांच्या मुलाबालांना सर्व हो आई वडील त्यांच्या इकडे आता बाकीची म- काय परदेशात त्यांच्या त्यांच्या मुंबईला असतात परदेशात त्यांच्या आपल्या त्या त्या पाठीशी उभी राहून त्यांना याच बरकत दे.
सगळ्यांना आमच्या, सुरतला, मुंबईला, मुंबईला असतात, पुण्याला असतात.
पैशाला पैसे त्यांच्या दोन पैसे मिळू दे आणि असा अर्ज करतो. अर्जास मध्ये शब्दास कांदे. अरे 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 अरे.
अरे डोंगरचा उर्या रे उर्या. अरे वरडा ए का रे?
हे बाहेर लावे. हे बाहेर.